आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
अहो, ते पंचनामा खाली करायचं होतं तेव्हा.
तो ते पंचनामा फोन केला.
हे बघा, आम्ही त्याला म्हणत नाही. सरपंच साहेबांनी किंवा सदस्यांनी किंवा ग्रामस्थांनी कशाला पण फोन केला, तुम्हाला येणं आणि वस्तुस्थिती बघणं हे तुमचं काम आहे.
ही जिम्मेदारी तुमची आहे.
सरकारने तुम्हाला त्यासाठी ठेवलेलं आहे. सरकारने तुम्हाला फक्त पेन चालवण्यासाठी नाही ठेवलेलं आहे.
किंवा बसून तिकडे
आणि तुम्ही आमचं खाता, आम्ही तुमचं नाही खात. आमच्यातून तुमच्या पगारा मिळतात.
मला फक्त ज्या दिवशी ही घटना घडलेली आहे, इथे आमच्या दरड गेलेली, तेथून वर्ष बोलाने त्याचा मला तथ्य सांगा, काय केलं तुम्ही प्रशासनाने?
मुंडी हलवू नका तुम्ही फक्त.
मिठेखार गावावरती दरड कोसळली, एक मृत्यू, प्रशासनाचा हलगर्जीपणा कारणीभूत. गेली 6 वर्षापूर्वी मिठेखार गावावरती नजीक असणाऱ्या डोंगराचे भूस्खलन झाल्याची घटना घडली असतानाच आज पुन्हा एकदा गेले 5-6 दिवस पडणाऱ्या रौद्ररूपी पावसामुळे मिठेखार गावावरती दुःखद व दुर्दैवी प्रसंग ओढावला आहे. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मिठेखार ,मुरुड गावाच्या लगत असणाऱ्या डोंगराचा काही भाग तुटून तो विठाबाई गायकर यांच्या घरावरती आला व घराची भिंत अंगावर कोसळल्याने त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेथील राहत्या घरातील विठाबाई मोतीराम गायकर वय 70 वर्ष असे मृत महिलेचे नाव आहे. वास्तविक पाहता सदर प्रकारची घटना ही गेली 5-6 वर्षापूर्वीच मिठेखार गावामध्ये घडलेली होती. ग्रामपंचायतीने देखील बांधकाम विभागाकडे याचा लेखी स्वरूपात पाठपुरावा केला होता. मात्र बांधकाम विभागाच्या ढिसाळ कामामुळे सदरचा दुर्दैवी प्रसंग घडला असं ग्रामस्थांचं मत आहे. त्या वेळेला असणाऱ्या जिल्हाधिकारी श्री सूर्यवंशी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन बांधकाम विभागाला याच वेळेला सूचना दिलेल्या होत्या. प्रशासनाने सर्वस्वी जबाबदारी घेत संरक्षक भिंत बांधण्याचे आश्वासन प्रशासनामार्फत देण्यात आले होते. जर संरक्षक भिंत बांधली गेली असती तर हा आज दुर्दैवी प्रसंग घडला नसता व निष्पाप महिलेचा मृत्यू झाला नसता, असं मिठेखार ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच वेळेला घटनास्थळी सरपंच, ग्रामविकास अधिकारी व सर्व सदस्य येऊन पाहणी केली. तदनंतर मुरुड तहसीलदार व पोलीस निरीक्षक रेवदंडा यांनी स्वतःहून प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. त्याचबरोबर सर्व पक्षीय नेते देखील या प्रसंगी उपस्थित होते. डोंगराच्या जवळ असणाऱ्या घरांना सुरक्षितता म्हणून स्थलांतरित करणे गरजेचे असल्याने आता तरी प्रशासन सतर्क होतोय का, याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागले आहे.